नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत आईच्या हातची चव आठवण करून देणारी चविष्ट, पौष्टिक आणि पारंपरिक तुरीच्या दाण्याची आमटी. ही आमटी भात किंवा भाकरीसोबत खूपच मस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता त्यातील दाणे काढून वेगळे करून घेतलेले आहेत. हे दाणे एक वाटी इतपत आहेत. आता आपण आमटीसाठी मसाला तयार करून घेऊ. सर्वप्रथम गॅसवर तवा गरम करून घेऊ. आता त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, दहा ते बारा लसण पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडेसे तेल टाकून घेऊ. याला एक दोन मिनिटे असंच भाजून घेऊ. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करू. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ, ज्यामुळे आपला मसाला लवकर थंड होईल आणि त्याच तव्यावर आपण तुरीचे दाणे भाजून घेऊ. आता या वाटणामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करून याला जाडसर असं मिक्सरमधनं वाटून घेऊया. वाटण एका वाटीमध्ये काढून ठेवू आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तुरीचे दाणे सुद्धा वाटून घेऊ. तुरीचे दाणे हे आबडधोबड जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून घेऊ. त्यात मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊ. आता एक मध्यम आकाराचा टमॅटो त्याच्यात ॲड करू. टोमॅटो शिजत आला की आपण त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून मिक्स करून घेऊ. वाटण पण तेलामध्ये चांगल्या प्रमाणे परतल्या गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चम्मच हळद ॲड करू.
आणि थोडीशी लसणाची पात घालून घेऊ. तुमच्याकडे लसणाची पात असेल तर नक्की घाला, याच्याने आमटीला खूप छान चव येते. आता तुरीच्या दाण्याचा कूट आपण याच्यामध्ये टाकून फिरवून घेऊया. आता यावेळेस आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी किंवा जास्त करू शकता. मी इथे मीडियम पातळ अशी आमटी तयार करणार आहे, त्यामुळे एक वाटी दाण्यांना मी इथे दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आमटीला खदखदून उकळी आली की त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे गरमागरम तुरीच्या दाण्याची आमटी. ही आमटी भात किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता. मी इथे भाकर, लाल मिरचीचा ठेचा, पापड आणि कांदा यांच्यासोबत ही आमटी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नवीन रेसिपीसाठी सोबत राहा. धन्यवाद.